नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या ताईसाहेबांनो, काय आलंय आपण बघू. ते पॅकिंग व्यवस्थित.
काय गं?
हो.
धर 2 मिनिट.
काय नेली ही
2 मिनिटं धर नाही.
बाळा ते धर.
तुला साडी घालून बघायची?
अगं ही 2 मिनिट धर असं म्हणतोय मी.
काय त्रास होतोय काय? काय ग, इरबळ कशाचं मी कशाचं नीट पडलो का?
तुला तुला साडी घालून बघायची?
अगं घालतील माझ्याकडनं काय मला नाही तुझ्या मिनिट कराय.
मम्मी, आता तू व्हिडिओ तूच काढायचा.
नीट नाही व्हिडिओ आला का नाही तुला? ताण ताण थांबला.
अगं ते ग.
हा, साडी बघू आपण.
मला बोलवलं तर खरं.
हे बघा, हे माझी साडी.
हा, मग तू ही बघ. हा,
हे बघा, ह्यातलं माझा, हे माझं नाही.
हल्लं नाही पाहिजे पुन्हा. नीट धरा.
अगं मम्मी, मी काय करू मला?
घरी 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 घालायसाठी मी मागवले ताईसाहेबांकडून साड्या.
सॉफ्ट आहे
कांचन साडी सिल्क. कांचन ताईसाहेबांनी मी मला पाठवले होते का नाही गिफ्ट, त्या ताईसाहेबांकडून मी घरी वापरायसाठी मागवलेत, कारण का त्यांच्याकडे खूप छान छान साड्या असतात. कसं काय साडी, प्राइस एकदम मस्त आहे, एकदम कमी रेटामध्ये असतात आणि क्वालिटी पण बघा कसं काय. सूत कसलं आहे?
कसलं भारी आहे दोरीचं बनव.
मला पण.
विपुलची साडी ब्रँड हा ज्या ताईसाहेबांना माहिती ब्रँड मधलं, त्या ताईसाहेबांनी बघा विपुलची साडी आहे.
मम्मी, मला भूक लागली, मी जेवते.
तुम्हाला मी उलगडून दाखवते, एक मिनिट नीट धर. खूप छान आहे. थांबा, ही उरपाटी केली मी. त्याचा ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला. हा ब्लाऊज पीस आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे ही साडी आहे ना, ह्या साडीची किनार बघा एकदम ब्लाऊज कापड हिथं हे दिसतंय का, आणि ह्यालाच ही किनार पण आहे आणि ह्याला हा ब्रँड आहे विपुलचा, हो का दिसतोय. आणि ही किनार लास्ट पर्यंत आहे. साड्यांना जी लास्ट पर्यंत किनार नसते, हो का. आणि हे पण तुम्हाला मी दाखवते. ही साडी ना ही आपण अशी घेतली, हे अशी पिन, आणि ही जी किनार असते ना मैत्रिणींनो, ही बघा, ही इथं जर आपण ही किनार लावली तर ही पदर बघू शकता, ह्याच्यापेक्षा हा मोठा पदर आहे साडी. तुम्हाला उद्या मी नेसून दाखवते, त्यात काही वादच नाही.
मला असं कॉम्बिनेशन लागतं साड्यांचं, सगळ्यापेक्षा वेगळं हटके काहीतरी, कारण का आपण काम करतो रात्रंदिवस, तर आपल्या शरीराला पण तशी कपडे पण पाहिजेत. आणि ह्याचं ब्लाऊज पीस किती छान आहे बघा. आणि दुसरी साडी पण दाखवते आता. ही पिवळी साडी, इतकं छान, इतकी छान साडी आहेत ना ताईसाहेब, लय छान. ह्याची पण बघा ही किनार, ह्याची पण शेवटपर्यंत आहे, दिसते का?
हम्म. थांब.
थांब बाळा, तिचा व्हिडिओ काढतोय तो. मैत्रिणींनो, आता ही साडी, ह्याची किनार पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा.
हे बघ, अशा प्रकारे करतात, अशा प्रकारे सारे असं असं करतात.
दाखवते की थांब. निऱ्या किती येतात आहेत हे दाखवते मी तुम्हाला.
आपण बघू निऱ्या किती येतात मम्मी.
<laughs> तर ही अशा निऱ्या आणि ही अशी साडी कशी दिसते का ना?
छान दिसती.
लागली काय बारीक दिसायला?
मग.
तर ही साडी आहेत ना, मी कांचन ताईसाहेबांकडून मागवल्यात इथं. तुम्हाला मी त्या ताईसाहेबांचा नंबर सांगू का?
त्या ताईसाहेबांचा नंबर हे जो आहे का 9870219571, कुणाचा आहे हा? नाही तर वरती ह्याला देते डायरेक्ट तुम्हाला मी. थांब थांब, नंबर त्यांचा देते एक मिनिट. हां, कांची साडी सिल्क, त्या ताईसाहेबांचा नंबर 9870219571 तोच आहे. मला कन्फर्म करण्यासाठी हे मी व्यवस्थित ठेवलं होतं ताईसाहेब गेल्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही मला ना साडी पाठवली होती ना त्यावेळेस. तर ह्या साड्या आहेत ना मी ऑनलाईन मागवले ताईसाहेबांकडून. माझी ही तिसरी चौथी साडी आहे. कशी मैत्रिणींनो सांगा, तुम्हाला डेली यूजसाठी असं जरा हटके साड्या पाहिजे असल्या त्यांना आणि एकदम अशा हाय अशा राहते त्या की नाही. ह्याला मिऱ्या वगैरे बघा किती आल्या. तर नक्की एकदा ऑर्डर करून बघा, फक्त एकदाच ऑर्डर करा, जास्त महाग नसतात. तुम्ही सांगता तशा सांगते आणि त्या ब्रँडच्या साड्या त्यांच्याकडे असतात, विपुलच्या असतात, लक्ष्मीपती असतात, बाकीचे लई लई क्वालिटी येते त्यांच्याकडे, तुम्हाला जशा पाहिजे तशा. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा आणि साडी पण कशी नक्की सांगा एकदा. नवीन वर्षाची दोन दोन मी माझ्यासाठी हे स्पेशल मागवलं होतं आणि आज माझ्यासाठी हे आलंय, तर मला खूप आनंद वाटतोय.
नवीन वर्ष, happy new year.
Happy new year सगळ्यांना. काम करा, कष्ट करा आणि इच्छा पूर्ण करा. तर बाय सगळ्यांना.